आपण बघतोय फायनल साठी पात्र झालेली टॉपची नंदी. आत्ताच एक नाही का सुट्टा निकाल घेऊन नंदी पळून आलेला आहे. शेठ, तुमचं नाव?
माझं नाव प्रसाद शिंदे.
आपल्या नंदीचं नाव?
थैमान 8082. मावळ.
कुठला आहे तायमान?
मावळ.
मावळचा तायमान. आज कोणासोबत पळाला?
शौर्य प्रतिष्ठान आणेवाडी, अतुल ड्रायव्हर यांचा रायबान.
रायबान. गाडी किती तासात पळाली?
गाडी गटाला 4 नंबर तासात पळाली आणि सेमीला 1 नंबर तासात पळाली पब्लिकनी.
पब्लिकने पळून सुट्टा निकाल घेतलाय. कसं काय वाटतंय, काय आनंद आहे फायनलला पात्र?
आनंद होतोय खूप. पब्लिकनी पळून सेमी पास केलाय, त्यामुळे मोठ्या मैदानात राहिलोय, त्याचा खूप आनंद आलाय.
फेऱ्यात मोठ्या मोठ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हा, टॉपच्या गाड्या होत्या.
टॉपच्या गाड्या होत्या ना. चला, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला ठीक आहे. आपण वाईत भुईंजच्या मैदानात आलोय आणि फायनल साठी पात्र नंदी बघतोय, तर बघू आपण पहिला फायनलचा पात्र नंदी. शेठ नमस्कार, नाव तुमचं?
नमस्कार.
हा.
अन्मय अभिजित घारे, मावळ, स्वर्गीय जब्या ग्रुपचा महाकाल. 5067.
कोणासोबत पळाला आज?
आज तो मुळशीचा हिंदकेसरी हरण्याबरोबर पळाला.
गुलालाच पात्र फायनल.
हो.
काय आनंद आहे?
लय आनंद आहे आज आणि आनंद याचा आहे की आज कडनी सेमी पास केली एक नंबर तासाने.
मालकाला याच्यापेक्षा काय पाहिजे? कडनी पळून सुट्टा निकाल घेणं.
सुट्टा निकाल घेणं आणि मन जिंकलाच त्याने आमचं.
चला महाकालला
जे पुसेगावला आमचं स्वप्न राहिलं होतं कडनी सेमी पास करायचं, त्याच त्यांनी करून दाखवला आज पूर्ण.
पुसेगावच्या मैदानातलं स्वप्न आज मी इकडं पूर्ण केलं महाकालने.
पूर्ण केलं त्यांनी.
चला, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
फायनल साठी पात्र झाला अजून एक टॉपचा नंदी. चला पाहूया. शेठ, तुमचं नाव?
विशाल मोरे.
आपल्या नंदीचं नाव?
बलमा.
सातारा एक्सप्रेस. बालमा.
सातारा एक्सप्रेस बलमा.
कोणासोबत पळाला?
सासवडचा बादल.
सासवडचा बादल.
हम्म.
सुट्टा निकाल घेतलाय, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
नाही नाही, गाडी चांगली पडली. धन्यवाद.
चला, फायनल साठी पात्र झालेले आपण नंदी बघतोय. शेठ, तुमचं नाव?
माझं नाव जालू ड्रायव्हर माळवाला. मी बैलाची गाडी आणतो स्वतः.
हा.
तो बैल
नाव काय आपल्या नंदीचं?
हरण्या.
हरण्या. कुठला?
मुळशीचा हरण्या.
कोणासोबत पळाला?
मावळकरांचा महाकाल. आमची सेकानाला बैल पळतो ना महाकाल म्हणून, तसं आम्ही पायरा केला. मावळ मुळशीची गाडी पळली आमची.
गाडी कोणी पळवली?
मीच पडली.
स्वतः तुम्हीच. गाडीला स्पीड टॉपचं का?
टॉपचं स्पीड.
सुट्टा निकाल घेऊन गाडी फायनलला पात्र झाले. तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
कडनी आम्ही सेमी काढली.
कड्यांची काढली.
सेमी.
आनंद आहे त्यांना पण, आनंद आहे, ते पण बोलले. चला, खूप खूप शुभेच्छा.
चालते, धन्यवाद, धन्यवाद.
फायनल साठी पात्र आपण टॉपचे नंदी पाहतोय. चला अजून एक नंदी पाहूया. शेठ, तुमचं नाव?
कुणाल वरपे.
आणि आपल्या नंदीचं नाव?
रायबान.
रायबान. कुठला आहे रायबान?
हा नांदवळमध्ये असतो.
नांदूर. आणि कोणासोबत पळाला?
आज त्या मुळशीच्या थायमानवर.
मुळशीचं थायमान. कड्याने पळून सुट्टा निकाल घेतला.
हो.
चला, फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
फायनल साठी पात्र झालेला अजून एक टॉपचा नंदी. शेठ, तुमचं नाव?
अजित बाळासाहेब बेगडे.
आपल्या नंदीचं नाव?
मिल्खा शेठ.
मिल्खा शेठ आज फायनलला पात्र झालाय. कोणासोबत पळाला?
प्रवीण दसोडकर, निखिल कोरडे यांचा बुलेट.
बुलेट सोबत पळाला. चला, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
फायनल साठी पात्र अजून एक नंदी. शेठ, तुमचं नाव?
माझं नाव आविष्कार फडतरे, गुणवरे.
आणि आपल्या नंदीचं नाव?
आपल्या नंदीचं नाव, आमच्या नंदीचं नाव शंभू.
आणि कोणासोबत पळाला?
तो यांचा इथलाच आहे, लोणंदचा बैल आहे तो, त्याचं नाव सर्जा.
हा आहे का?
हा.
लोणंदच्या सर्जासोबत आज पळाला. कोणत्या तासात पळाले?
4 नंबर तासावरती पळाला.
सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सुंदर पळाली. फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
3.